सतीशजी.
काय म्हणता? काय म्हणत होते म्हटलं?
आपल्याकडे मग मी त्यांचा सत्कार करू इच्छितो. मी सर्वप्रथम श्री जखोटी यांना विनंती करतो की त्यांनी संजयजी सोनवणे यांचा सत्कार करायचा आहे, की त्यांनी राजाराम सांगळे यांचा.
आपली फेलोशिप, बिझनेस फेलोशिप वृद्धिंगत व्हावी ह्या हेतूने आपण हा रोटरी महाएक्सपो आपण इथं आयोजित केलेला आहे. या रोटरी महाएक्सपोचं मिशन जे आहे, हे सा हे जे रोटरी महाएक्सपो हे नॉन प्रॉफिटेबल आहे, पण ट्रस्टमध्ये हे जे एक्झिबिटरकडनं आपण पेमेंट स्टॉल धारकांचं घेतलेलं आहे आणि एक्झिबि एक्झिबिशनमधनं जे काही संचित राहील, शिल्लक राहील, त्यासाठी आपण चाळीस विलेजेसमध्ये फ्युनरल शेड्स करणार आहोत आणि पंधरा हजार जिल्हा परिषद मुलींचं आपण ॲनिमिया डिटेक्शन जे कॅम्प करणार आहोत खेडेगावातील जिल्हा परिषद मुलींचा. हे याच्यातला शिलकीतनं होणारं काम आहे.
त्यांना लहान सहान तक्रार करू नये, हा तुमचाच एक्सपो आहे असंच समजून तुम्ही इथं राहावं असं मला वाटतं. आणखी एक लहानशी सूचना, या एक्सपोचे जे ट्रेझर आहेत त्यांनी सांगितलं, सर्व मंडळीचे बेसिकली जे काही नॉमिनल चार्जेस आहेत स्टॉलचे ते आलेले आहेत. काही मंडळीचे राहिले असेल त्यांनी कृपया यांच्याजवळ जमा करावे अशी विनंती मी तुम्हाला करणार आहे. आणि जास्त वेळ न घेता मी तुम पुनश्च एकदा तुमचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोटरी. धन्यवाद.
समाजासमोर एवढं छान एक्सपो आपल्या समोर प्रेझेंट होत आहे.
रोटरी इकॉनॉमिक अँड कम्युनिटी डेव्हलपमेंटसाठी सातत्याने काम करत असते. रोटरीच्या कोर एरिया, फोकस एरियापैकी हा एक सब्जेक्ट आहे. अशा ह्या एक्सपोमुळे छत्रपती संभाजीनगरमधल्या सर्व नागरिकांना एकाच ठिकाणी वेगवेगळ्या जागतिक दर्जाच्या आणि लोकल अशा सर्व वेगवेगळ्या स्टॉल्सना भेटीचा, त्यांचं नॉलेज, त्याची माहिती मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचसोबत मोठ्या मोठ्या ब्रँड्सना एक हॅपनिंग शहर छत्रपती संभाजीनगरमध्ये.
अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या चेंबरचे ट्रस्टी घनश्यामजी गोयल यांच्या कालिकाचे आमचे सहकारी अरुणजी गुप्ता आहेत. सर्वच या इव्हेंटच्या निमित्तानं ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रायोजकत्व घेतले, तर सर्व प्रायोजकांनाही मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. सर्व उपस्थितांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानंच अशा प्रकारचे इव्हेंट किंवा एक व्यापार उद्योगाला प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम यशस्वी होऊ शकला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी सतीश लोणीकर व त्यांच्या टीमने केलेलं आहे. मैं साबू जी ने जैसा बताया कि वैसे आप रेडियोलॉजिस्ट है तो अंदर जा सकते हैं ना, सबके किसके अंदर क्या है देख सकते हैं. वैसे लोनीकर के अंदर का स्पार्क देखा आपने, तो मुझे पता है वो आपके लाइन में गवर्नर करके भी आके बैठेंगे कभी. वो हमारे चेंबर के काउंसिल मेंबर, हमारे हमने अभी तक उसको ये स्पार्क हमारे यहाँ मिल नहीं पाया उनका. वो रोटरी में डिवोटेडली काम करता है. रोटरी का व्हील ही एक इंडिकेटर है, सबको गतिमान रखता है हमेशा. रोटरी के बारे में मैंने कुछ और कहने की आवश्यकता बिल्कुल भी नहीं है. पोलियो इरेडिकेशन का जो ग्लोबली काम रोटरी ने किया, उसके लिए तो पूरी दुनिया रोटरी को सैल्यूट करती है. ऐसे कई सारे काम रोटरी ने भारत भर में नहीं, विश्व भर में किए हैं. मैं भी इसी क्लब का पार्ट रहा हूँ, सिटी क्लब का चार्टर सेक्रेटरी रहा हूँ, इसलिए रोटरी के बारे में मैं सारी चीज़ें जानता हूँ. ये एकमात्र ऑर्गेनाइजेशन मेरी लाइफ का ऐसा रहा जिसमें मैं चार्टर सेक्रेटरी, ब्रांच प्रेसिडेंट तक ही रहा, आगे नहीं गया. बाकी मैं जहां भी गया वहां सुप्रीम पोजीशन तक जाने का प्रयास किया और उसमें सफलता मिली. महाराष्ट्र चैम्बर में भी मैं चौबीस साल पहले कोऑप्टेड गवर्निंग काउंसिल मेंबर था. हम लोग झगड़ते इलेक्शन में जीसी होने के लिए, वीपी होने के लिए, बट एक कोऑप्टेड जीसी मेंबर बनकर करियर शुरू करके आदमी प्रेसिडेंट बन सकता है. ये उदाहरण मैंने मेरी लाइफ में मेरे खुद के माध्यम से ही देखा है. मैं कोऑपरेटिव फेडरेशन जो महाराष्ट्र की सबसे बड़ी स्ट्रेंथ है, उसमें इसे कोऑपरेटिव डायरेक्टर करके एंट्री किया था, वहां भी प्रेसिडेंट तक पहुंचा.
जैन समाज के माध्यम से पिछले दस साल भारत भर में काम करता रहा, तो सरकार ने मिनिस्टर का पोजीशन दे दिया। तो अगर आप सच्चे लगन से जब समाज का काम करते हैं तो वो काम कभी वेस्ट नहीं जाता है, वो उसका उचित कॉग्निजेंस जिसको लेना होता है वो लेते रहता है। तो भगवान के वहाँ उसका कंप्यूटर कभी हैंग नहीं होता है, वो बराबर काम।
बरं का मामा, इथं लावा टेबल, इथं पॅम्पलेट वगैरे इथं लावते साईडला, इथं साईडला ठेव ना, इथं उभं आहे बोर्ड समोर, बोर्ड समोर.
नमस्कार, मी रोटरियन सतीश लोणेकर, संयोजक रोटरी महा एक्सपो दोन हजार चोवीस. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार एस एफ एस ग्राउंडला एक व्यावसायिक आणि घरगुतीचं प्रदर्शन आपण महा रोटरी महा एक्सपो इथं भरवत आहोत. इथं एकशे पंच्याहत्तरवर विविध क्षेत्रातील स्टॉल्स पूर्ण महाराष्ट्रातनं, भारतातनं आलेले आहेत. मी संभाजीनगरवासियांना विनंती करेल की आपण आवर्जून या चार दिवसामध्ये सकाळी अकरा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत सहकुटुंब सहपरिवार भेट द्यावी. हे एक्सपोमध्ये ह्या एक्सपोमध्ये आपण विविध मनोरंजनाचे सुद्धा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये आज आज हास्यकल्लोळ नावाचा दीपक देशपांडे यांचा एक कार्यक्रम मुंबईवरनं ते आलेले आहेत, त्यांचा होणार आहे. उद्या जो आहे, उद्या संध्याकाळी रऊफ पटेल यांचा खेळ पैठणीचा कार्यक्रम आपण महिलांसाठी खास आयोजित केलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा खा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावर होतो. परवा दिवशी संध्याकाळी म्युझिकल कन्सर्ट ही व्हाईब विथ अतुल एक म्युझिकल फ्युजनचा कार्यक्रम आपण संध्याकाळी आयोजित केलेला आहे. हे एक्सपोमध्ये आपण international Rotary international food festivals पण आपण रोटरीमध्ये एक्सपोमध्ये महाएक्सपोमध्ये आपण एन्जॉय करायसाठी यायला पाहिजे. मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करेल की आपण सहकुटुंब सहपरिवार रोटरी महाएक्सपोमध्ये सहभागी व्हावे.
सर, आज सकाळी अ, कुणाच्या हस्ते या महाएक्सपोचं उद्घाटन?
या रोटरी महाएक्सपोचं उद्घाटन जे आहे Maharashtra Chamber of Commerce and Industries and ॲग्रिकल्चरचे या मुंबईचे अध्यक्ष श्री ललितभाई गांधी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि गेस्ट ऑफ ऑनर म्हणून रोटरी इंटरनॅशनलचे पब्लिक इमेज डायरेक्टर विशाखापट्टणमहून रोटरियन किशोर कुमार आले होते. आणि ह्या का जो रोटरी महाएक्सपोची प्रेरणा जी आहे ते आपल्या आमच्या district Rotary district three one three टूचे Rotary International district three one three टूचे रो रोटरियन डॉक्टर सुरेशजी साबू यांची संकल्पना आहे आणि या संकल्पनेमधनं हा संभाजीनगरमध्ये पहिल्यांदाच रोटरी महाएक्सपोचं आयोजन आपण भव्य प्रमाणावर केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की आपण आवर्जून या एक्झिबिशनला भेट द्यावी आणि संध्याकाळी आपण भोजनाचा पण आनंद संगीताबरोबर मनोरंजनाबरोबर इथं सहकुटुंब घेऊ शकता. मी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
सर, एक प्रश्न असा होता, तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं की जो अखर्चित निधी राहणार आहे तर तो जिल्हा परिषदच्या मुलांसाठी वापर, मुलींसाठी वापरणार, काय स- संकल्पना आहे यामागची?
धन्यवाद. रोटरी महाएक्सपोची जी संकल्पना जी आहे ती रोटरी इंटरनॅशनलकडनं रोटरी महाएक्सपो हे भरवले जात आहे. रोटरी ही सामाजिक संस्था आहे आणि सामाजिक दायित्व ती नेहमी निभवतच असते आणि ह्या माध्यमातनं जे काही संचित उरणार आहे, जे काही शिल्लक राहणार आहे, त्या माध्यमातनं आपण समाजोपयोगी कामं म्हणजेच चाळीस विलेजेसमध्ये आपण फ्युरल शेड बांधण्याचा आपला मानस आहे आणि पंधरा हजार मुलींसाठी आपण ज्या झेडपी स्कूलच्या मुली आहेत खेडेगावातील त्यांचं आपण ॲनिमिया चेकिंगचं कॅम्प आपण ड्राईव्ह जे आहे ते राब राबवणार आहोत.
चालेल, धन्यवाद सर.
तसेच तसेच या महाएक्सपोमध्येच या महा
एक मिनिट सर, एक एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. रेडी? हा, रेडी सर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे डॉक्टर सुरेश साबू. रोटरीचा एक जो प्रांत आहे ज्यामध्ये अठ्ठ्याण्णव क्लब आहे तिथला मी प्रांतपाल आहे आणि या आमच्या डिस्ट्रिक्टच्या उपक्रमातून रोटरी महाएक्सपो हे संभाजीनगरला आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि हेतू एवढाच आहे की औरंगाबादचा व्यापार वाढावा, औरंगाबादची इंडस्ट्री वाढावी व औरंगाबाद व परिसरातील सर्व मंडळींना हे सर्व एक्सपोमधले सर्व जे आम्ही स्टॉल विविध प्रकारचे लावलेले आहेत त्याचा लाभ व्हावा, हा एकमेव हेतू आम्ही यामध्ये ठेवलेला आहे. रोटरीबद्दल सांगायचं झालं तर रोटरी ही इंटरनॅशनल संघटना आहे, दोनशे पंचवीसहून जास्त देशात कार्यरत आहे. आम्ही ज्या काही समाजाच्या गरजा असतात त्याकडे लक्ष देऊन ते आम्ही पुरवण्याचा आणि अविरहित आमचं कार्य हे एकशे अठरा वर्षापासून चाललेलं आहे. पोलिओचं सांगाल, एक मोठं कार्य सांगाल, जागतिक लेवलमधून पोलिओ जो गेला तो फक्त रोटरीमुळे गेला. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पोलिओ निर्मूलनाचं काम के चालू केलं होतं. आजच्या घडीला मोजकेच फक्त दोन कंट्री राहिलेले आहेत, अ, अ, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान. जिथून पोलिओ जायचं आहे तिथं पण खूप कमी केसेस आहेत. रोटरी या कार्यक्रमात अग्रेसर असते. तेवढंच नव्हे तर बरेचसे जे आमचे आस्पेक्ट आहे, खूप आस्पेक्ट आमचे सात आठ फोकस एरियात आहे, त्यामध्ये आम्ही प्रायोरिटी में प्रांत करतो. आणि आम्हाला रोटरीला सतत वाटतं की आपला उद्योगाची वाढ व्हावी, विकास व्हावा, लोकांना उ- उ- रोजगार उपलब्ध व्हावा. तसेच नव्हे तर रोटरी शांततेवर सुद्धा भरपूर कार्य करतं, जागतिक शांतता. शांतता हा विषय मला असं वाटतं की यावेळी फार म्हणजे गरज आहे आपल्याला की आपली समाजातील शांतता असावी, देशातील शांतता असावी, आंतरराष्ट्रीय आपलं जे समजदारीचं धोरण आहे. आज वार बघतोय आम्ही, आम्हाला फार दुःख होतंय खरं म्हणजे, असे वार वगैरे होऊ नये असं आम्हाला वाटतं आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा रोटरी
सर, आज तुम्ही भे- भेट दिली आहे सगळ्या स्टॉलला, तर काय वाटतंय?
इतके सुंदर स्टॉल आहे, इतक्या डेली लागणाऱ्या वस्तू आहे, इतक्या स्वस्त ठेवलेल्या आहे इथं. तुम्हाला आश्चर्य वाटतं की एवढ्या स्वस्त कशा देऊ शकतात. आता मित्रांनो, मी एका स्टॉलला भेट देऊन आलो, मी त्याचं उदाहरण देऊ शकतो. तो साडीचा स्टॉल होता, त्या कलकत्त्याहून आलाय गडी तो, म्हणजे बघा किती लांब लांबून आलेले आहे. त्याला जस्ट विचारलं मी, काय आहे रे बाबा तुझं? ते म्हणे एक हजारमध्ये चार साड्या. म्हटलं काय बोलतोय तू? तो म्हणे, आणि अतिशय अप्रतिम अशा चार साड्या एक हजारमध्ये देतोय. म्हणजे बघा, इथं महाग वस्तू मिळणार नाही, स्वस्तात स्वस्त मिळणार, विविध वस्तू मिळणार. सर्व लोकांना मी आवाहन करतो संभाजीनगर आणि परिसरातील, त्यांनी या एक्सपोला निश्चित भेट द्यावी. Thank you.
चालेल. धन्यवाद.